कागलमध्ये किरकोळ कारणावरून चाकू हल्ला मला निलेश दादा म्हणायचं असं म्हणून शिवीगाळ झाल्याचा रागमनात धरून चाकू सारख्या धारदार हत्याऱ्याने वार करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना कागल येथील विक्रमनगर वडगवाडी येथे रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली याबाबत कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर कागल पोलिसांनी दोघांना अटक केली आहे निलेश राजू सोनुले राहणार वडगवाडी कागल संतोष उर्फ बाबू संजय सोनुले राहणार सांगावू नाका कागल अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्याची नानवे अशी राजेश मनोहर गोसावी व नायक शंकर गोसावी दोघेही राहणार विक्रम नगर कागल कागल पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार तीन, तीन दिवसापूर्वी आरोपी निलेश सोनुले व साक्षीदार अमोल गोसावी यांच्यात जोराचा वाद झाला होता यावेळी निलेशने अमोलियास यापुढे तू मला निलेश दादा म्हणायचे असे सांगून अमोलियास शिवीगाळ केली होती हा वाद नायक गोसावी व गोसावी समाजातील काही लोकांनी मिटिविला होता मिटवा मिटवीच्या रागमनात धरून राजेश मनोहर गोसावी व नायक शंकर गोसावी यांना इंडियन चौकात बोलावून जिवेठार मारण्याच्या उद्देशाने आरोपी निलेश व संतोष यांनी चाकू सारख्या दोघे गंभीर जखमी झाले घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे करीत आहेत रितिका ट्रेडर्स कोगनोळी बिल्डिंग मटेरियल सप्लायर सळी अँगल चॅनेल पट्टी स्क्वेअर पाईप राऊंड पाईप स्क्वेअर बार सिमेंट सीट्स कलर सीट्स बायसन दरवाजे लॅमिनेशन दरवाजे सिमेंट आर्टिकल यासह सा प्लंबिंग साठी लागणारे साहित्य शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल रितिका ट्रेडर्स राजीव गांधीनगर एन एच फोर हायवे कोगनोळी संपर्क राहुल पाटील नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट